कवितेचं नाव आहे बाजार. तरुणींना घेता येईना समोर झेप, तरुणींना घेता येईना समोर झेप, कारण बलात्कारांनी सिद्ध केले आर फॉर रेप. मग याला यांना व्हायला नको का मग जन्मठेप? का बरं फिरताय ते अजून करत रेप, का बरं फिरताय ते अजून करत रेप? बेमान झाला राजकारणी हा खोटा, बेमान झाला राजकारणी हा खोटा, कारण खिशात भरल्यात पैशांच्या नोटा. बेमान झाला राजकारणी हा खोटा, कारण खिशात भरल्यात पैशांच्या नोटा. यासाठी दिलाय का जनतेने तुम्हाला सन्मानाचा फेटा? काही बोलायला गेलो तर म्हणतात शांत राहा बेटा, काही बोलायला गेलो तर म्हणतात शांत राहा बेटा. इथे काम करू करू शेतकरी झाला बेहाल, इथं काम करून शेतकरी झाला बेहाल. काल पोरांच्या शिक्षणासाठी विकला स्वस्तात माल, काल पोरांच्या शिक्षणासाठी विकला स्वस्तात माल. तिथं पण राहिला बरं त्याचा आरक्षण वाचून निकाल, तिथं पण राहिला बरं त्याचा आरक्षण वाचून निकाल. आरक्षण म्हणजे शिक्षणाच्या स्पर्धेला झालेला हा आजार, आरक्षण म्हणजे शिक्षणाच्या स्पर्धेला झालेला हा आजार. इथं आम्ही सावकारकडून पैसे घेतले व्याजार, बाप पैसे भरू भरू झाला बेजार. आणि तुम्ही तिथं लावला शिक्षणाचा बाजार, तुम्ही तिथं लावला शिक्षणाचा बाजार. कष्टाचा पैसा सारा सावकारानं नेला, कष्टाचा पैसा सारा सावकारानं नेला. सामान्य माणूस अडचणीत नेहमी फाशी घेऊनच मेला, सामान्य माणूस अडचणीत नेहमी फाशी घेऊनच मेला. कधी विचार केला तर खरंच वाटतं भारत खरंच कधी स्वतंत्र झाला, भारत खरंच कधी स्वतंत्र झाला.